तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये जमा होणार आहे का, तर त्यांना तारीख, वार आणि वेळ तुमची काय जाहीर होणार आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, तर कोणत्या कोणत्या बहिणींना आणि बघा 2100 रुपये आणि 5500 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत, तर कशा पद्धतीने जमा होणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. बघा, महायुतीला 230 प्लस जागांवर दणदणीत विजय झाल्यानंतर भाजपा सरकारच्या जास्तीत जास्त जागा आल्याने त्यांना बघा जे मुख्यमंत्री बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. तर आता मोठी जी बातमी आहे ती समोर आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय इम्पॉर्टंट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा ताईंनो, पुढे आता राज्यातील महिलांसाठी एक मोठी खुशखबर समोर आलेली आहे, ती म्हणजे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना देण्यात येणारा लाभ जो आहे तो वाढवला जात आहे. त्यांना लवकरच महिलांच्या खात्यावरती जमा देखील करण्यात येणार आहे असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून हा मोठा एक पाऊल उचलला गेलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजना जी आहे, तर ही योजना फक्त महिलांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध योजना सुरू केलेल्या आहेत. बघा, तर महिलांना सक्षमीकरणासाठी केल्या जात आहे. तसेच राज्य सरकारकडून महिलांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिला जात आहे. यावर्षी देखील राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की महिलांना सक्षम स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी नवनवीन योजना सरकार त्यांच्यासाठी राबवत आहे, बघू शकता. तसेच बघा, या दिवशी तुमचे पैसे जमा होणार आहेत. बघा केव्हा होणार आहेत, तर राज्यातील सर्व ताईंना निवेदन, पूर्ण व्हिडिओ बघा. राज्यातील विधानसभा निवडणुका निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये महायुतीला बहुमत मिळालेलं असून लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढचा हप्ता लवकरच सरकार स्थापन झाल्यावर ते जाहीर देणार आहे. बघा, आता सरकार स्थापन झालेलं आहे, लवकरच तुम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार बघा यावेळी 1500 ऐवजी तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये दिले जाणार आहेत. तर पुढे बघू शकता, कारण बी तुम्हाला सांगतो मी बघा, कारण मागच्या वेळेस बघा महिलांना एकत्रित 3000 रुपये रक्कम देण्यात आलेली होती. बघा, त्यामध्ये तुम्ही आता बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे, तर अगोदर तुम्हाला बघा या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये दिले जात होते, परंतु आता बघा या आर्थिक सहाय्य दिले जात होते. हे आर्थिक सहाय्य त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी दिले जात होते, परंतु या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 5 हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले आहे. बघा, आणि पैसे महिलांचे बँक खाते, आधार सीडिंग अशा अनेक महिलांना मिळालेले आहेत, हे देखील लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. तसेच तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर योजना चाललेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत का ते तुम्हाला कसे चेक करायचे आहे बघा.
तर माझी लाडकी बहीण योजना ती स्टेटस काय आहे बघू शकता. तर तुम्ही बघू शकता की ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा, स्टेटसच्या जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहण्यासाठी ऑप्शन तुम्हाला क्लिक करावे लागेल. तुम्हाला मोबाईल नंबर आणि रजिस्टर नंबर असे दोन ऑप्शन दिसतील बघा तिथं. त्यानंतर तुम्हाला बघा तुमचा जो कॅप्चा कोड आहे तो भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला एक OTP send होईल. OTP send झाल्यानंतर व्यवस्थित भरा आणि तिथं तुम्हाला बघा तुम्हाला तुमचे नाव लाभार्थी यादीमध्ये पाहता येणार आहे बघा. तर कोणाकोणाला पैसे मिळाले आहेत, कोणाला मिळालेले नाहीत, तुमचे नाव यादीमध्ये आहे का, तसे तुम्हाला ते कसे चेक करता येईल ते पण तुम्ही इथं बघू शकता. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नंबर 1 चालणारी लाडकी बहीण योजना जी आहे ती झालेली आहे. तर आता याच्यामध्ये बघा एकनाथ शिंदे साहेबांनी पण सांगितलेलं होते की लाडकी बहीण योजना जी आहे ती आम्ही का चालू केलेली आहे बघा, कारण सांगतो. कारण त्यांना माहीत होतं की जे सर्वसामान्य परिवार आहे तर त्यामध्ये त्यांना रोजच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी काय काय करावं लागतं. तर त्यांनी त्यांच्या आईवरून उदाहरण दिलं होतं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी की घरामध्ये पैसे नसताना बघा ते कसे करायचे की इकडून तिकडून पैसे घेऊन गरजा भागवायचे सर्व. त्या म्हणजे त्यांना असं वाटलं नाही होतं की सर्वसामान्य जनतेला पण असं करावं लागणार. त्यामुळे त्यांनी स्वतःवर पहिले परिस्थिती बघितलेली होती की आमच्यावर असा असा टाईम झालेला होता त्या सर्व बहिणींना, त्यामुळे ते सर्व बहिणींना पैसे टाकत होते बघा. ज्या गरजू महिला आहेत किंवा सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हे पैसे त्यांनी चालू केलेले होते. कारण बघू शकता घरामध्ये लाईट बिल असतात, सर्व काही गोष्टी असतात. त्यामध्ये शिंदे साहेबांनी बघितलं होतं की एवढी खराब परिस्थिती झालेली होती आणि त्यांच्यामध्ये त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की या सर्व गरजा ज्या आहेत त्या मी स्वतः बघितलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने ते काटकसर करून पैसे हे करायचे, तसं सर्व बहिणींना त्यांनी हे पैसे जमा केलेले आहेत. परंतु बघा दुसरीकडे भाजपाच्या जागा जास्त आल्याने त्यांना आता उपमुख्यमंत्री पदाची पण ते शपथ घेत आहे का काय आता अशी चर्चा चालू आहे सर्वीकडे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत आणि जे आहेत एकनाथ शिंदे साहेब त्यांना कोणी मुख्यमंत्री पदाचा बघू शकता की अशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्व आता नवनवीन जे आहेत स्टेटस बनवले जात आहेत, नवनवीन याद्या बनवल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना पडताळणीसुद्धा होणार आहे. कोणाला हे पैसे मिळणार आहेत का, कोणाला जे चारचाकी वाहनावाले आहेत त्यांना मिळणार नाहीत बघा. जे चारचाकी वाहनवाले आहेत, नोकरदार आहेत, सरकारी नोकरीवाले आहेत, ज्यांना जास्त संपत्ती ज्यांच्याकडे म्हणजे जास्त त्यांना गरज नाही, त्यांना अशा नाही पैसे मिळणार नाहीत. कारण बघा जे गरजू महिला आहेत खरंच तर त्यांना हे पैसे सर्व आता कागदपत्र पडताळणी करून सर्व पैसे त्यांनाच मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता 2100 रुपये महिना बघा, 2100 रुपये महिनासुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
तर जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सांगितले आहे की तुम्हाला हे पैसे आता आम्ही खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली आहे. बघा, फडणवीस साहेबांनी सांगितले की 2100 रुपये तुम्हाला आम्ही खात्यामध्ये जमा केलेले आहेत. बघा, त्यामुळे सर्व ताईंनी बँकेत जाऊन आपले खाते व्यवस्थित चेक करा, तुम्हाला पैसे आलेले असतील. तर बघा ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून जास्तीत जास्त महिलांच्या भल्याकरता, महिलांना सक्षम करण्याकरता, महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, महिलांना कोणाच्याही स्वतःचा म्हणजे स्वतःच त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. महिलांना सक्षमीकरणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी ही योजना जास्तीत जास्त राबवली जात आहे. तर स्वतःच्या पायावर उभे राहून त्यांनी काहीतरी करावे या माध्यमातून महिलांसाठी नवनवीन योजना सरकार राबवत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी ही योजना आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, नवीन माहिती, लेटेस्ट न्यूज सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, आपले जवळचे फ्रेंड सर्कलपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. ताईंनो तुम्हाला काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता आता नवनवीन मोठे निर्णय घेतले जात आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्हाला 5500 सुद्धा मिळणार आहेत आणि 2100 सुद्धा मिळतील. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन निर्णय सरकार घेत आहे. बघूया आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर अजून लाडकी बहिणींसाठी काय काय ते नवनवीन निर्णय घेतात. ते 2100 वाढवतात की 2100चे 2500 सुद्धा करतात, तर ते पण आपण बघणार आहोत पुढे. तर आता असेच नवनवीन व्हिडिओने माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.